नमस्कार सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांतीविषयी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यावर्षी मकर संक्रांत ही 15 जानेवारी 2024 या दिवशी आहे. तर मकर संक्रांतीचा संक्रमण पुण्यकाल हा सकाळी 7:17 ते सायंकाळी 6:20 आहे. म्हणजे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत हा पुण्यकाल आहे. तर यामध्ये संक्रांतीचं जे वाहन आहे ते घोडा आहे आणि उपवाहन सिंह असून संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केलेले आहे आणि हातामध्ये भाला घेतलेला असून हळदीचा टिळा लावलेला आहे आणि वयाने वृद्ध असून ती बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेली आहे. चित्रान्न भक्षण करीत असून जातीने ब्राह्मण आहे आणि सोने धारण केलेले आहे. वार नाव घोरा असून नक्षत्र नाव महोदरी आहे. समुदाय मुहूर्त 15 असून उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेला ती पाहत आहे. संक्रांतीचे फल म्हणजे संक्रांत तिने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होणार आहेत आणि त्याचबरोबर ज्या दिशेने किंवा ज्या ठिकाणाहून आलेले आहेत त्या ठिकाणी लोकांना सुख प्राप्ती होणार आहे. आता या काळामध्ये आपण ज्या पर्वकाळ आहे त्याच्यामध्ये द्यावयाचे दान म्हणजे नवे वस्त्र, भांडे, गाईला घास द्यायचा, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र आणि घोडा हे आपण दान करू शकतो. आता संक्रांतीमध्ये कोणती कामे करू नये तर दात घासणे, त्याचबरोबर कठोर बोलणे, वृक्षगवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे आणि कामविषयक जी सेवन आहे इत्यादी गोष्टी टाळाव्यात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, त्याचबरोबर शेअर करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.